हे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करता येते म्हणून सांगितले. दंडनेती, सूत्रनेती या पद्धतीने आपण करू शकतो आणि करण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत. नदी पात्रामध्ये उतरून पाणी नाकाच्या तोंडानं वर घ्यायचं आणि पोटामध्ये घेता येतं, किंवा उंजळीमध्ये पाणी घेता येतं, उंजळीनं नाकानं पाणी पिता येतं. परंतु त्याच्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात, म्हणून एक अगदी शास्त्रशुद्ध आणि सोपी पद्धत आपल्यासाठी जलनेतीची आपल्या अभ्यासक्रमामध्ये दिलेली आहे आणि ती आपण जलनेति पात्राच्या साह्यानं जलनेति करणार आहोत. जलनेति ही नाकाच्या टोकापासून घशापर्यंतचा श्वसनमार्ग शुद्ध करण्याची क्रिया आहे आणि ती आता आपण अनुभवणार आहोत. खरंच शुद्धिक्रिया होते का, काय अनुभूती येते, त्याचं पूर्वकर्म सांगितलं. पूर्वकर्म केलं का सगळ्यांनी? सगळ्यांनी केलेलं आहे का बघा. रात्री झोपताना काय केलेलं आहे? दोनच घेतलं का जास्त गेलं? बरोबर. नाही, दोन थेंब आपण घातलेले आहेत, म्हणजे पूर्वकर्म आपण केलं. पूर्वकर्म केल्यामुळे काय त्याचा त्रास होत नाही. हा खरं तर आयुर्वेदाचा भाग एवढा चांगला आहे की तो पूर्वीच्या काळी पूर्ण आचरणामध्ये होता. पूर्वी सगळं हे आयुर्वेदा पद्धतीने चाललेलं होतं, परंतु हळूहळू ते थोडं बदलत गेलं आणि त्यामुळं ह्या सोप्या पद्धती आपल्याला माहितीच नाहीत की नाकामध्ये तूप सोडायचं असतं वगैरे. तर ते पूर्वकर्म झालं आणि आता आपण प्रत्यक्ष जलनेति करणार आहोत. तर ते कशी करायचे आहे त्याची माहिती तुम्हाला सांगितली आहे. तरी पण आता या ठिकाणी ग्राउंडवर पण प्रत्यक्ष करून दिलं दाखवलं जाईल. तोंडी पण माहिती सांगतो की जलनेति पात्र दिलेलं आहे ते तुम्हाला स्वच्छ करून आणायला सांगितलंय, बॉईल केलेलं असणार आहे. तुमच्याजवळ रुमाल आहे, तुमच्याजवळ पाणी आणलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकीची तयारी आम्ही सगळी केलेली आहे. तर एकदा ते जलनेति पात्र कसं धरायचं हे सगळ्यांनी बघून घ्या की बरोबर त्या दोन्ही बाजूला काय आहे, थोडंसं बोट बसेल, बोट टेकल एवढी जागा आहे आणि ते व्यवस्थित धरलं की भरून घ्यायचं आणि एका नाकपुडीत असं पूर्ण टेकवायचं. त्यावेळेला सगळ्यात महत्वाचं काय असेल तर तोंड उघडायचं, तोंडानं श्वास चालू ठेवायचा आहे. नाकानं श्वास घेतला तर नाकातलं पाणी परत आत जाईल किंवा ठसका लागण्याची शक्यता आहे. तर एकदा इथं त्या जलनेति पात्राची तोटी ठेवली की तोंडाने श्वास ठेवायचा, आ करायचं आणि तोंडाने श्वास चालू ठेवायचा. ते पाणी आत सायपन पद्धतीने जातं आणि बाहेर येतं. त्याच्यासाठी फक्त मानेचा अँगल आहे तो बरोबर यावा लागतो आणि तरच ते पाणी असं केलं तर ते आत जात नाही. पण थोडं लक्षात येते की मान आपल्याला, पण त्यावेळेला एक हात इथं ठेवला तरी चालतो. म्हणजे काय होतंय की आपण थोडंसं अवघडलेली अवस्था असते, पण या ठिकाणी हा आधार घेतला की ते मानेचं जे पात्र आहे ते मानेचं अँगल बरोबर करत करत पाणी आपल्याला आत गेलेलं जाणवतं, बरोबर सायपन पद्धतीने बाहेर पाणी पडायला लागतं. ही प्रक्रिया सगळ्यांना आतापर्यंत जमलेली, कुणी जमलेले कुणाला जमली असं नाही, असं नाही. फक्त आपण काय सांगितलं, ज्याला आज सर्दी आहे त्यांनी करू नये, सर्दी बरं होईल त्यावेळी मग करायचं, पण सर्दी असताना ही प्रक्रिया करायची नाही. एकदा ते पूर्ण चंचू पात्र, एकदा ते जलनेति पात्र सगळं संपलं की मग ते हळूच करायचं.
थोडंसं नाक शिंकरून घ्यायचं, पुसायचं आणि दुसऱ्यांदा भरून घ्यायचं. परत दुसऱ्या बाजूनं तसंच डाव्या अंगठा आणि मधलं बोट त्याला बरोबर धरायचं, ती तुटी बरोबर नागपुडीला बसवायची आणि कोपर उचलत राहायचं. काय नाही, ते बरोबर येतं. तिथं हात ठेवायचा, तिथं हात ठेवला की ते पाणी पडत राहतं खाली बरोबर. पाणी पूर्ण पडे, पण सारखं काढत बसायचं नाही. आपल्याला वाटतं संपलं वाटतं, संपल्यावर लक्षात येते ते पाणी हळूहळू संपतं. त्यावेळेला ते पात्र काढून काय करायचं, बाजूला ठेवायचं आणि नाक शिंकरून घ्यायचं, थोडंसं रुमालानं तोंड पुसायचं आणि मग तिची पश्चात कर्म सांगितलेलं आहे, ते सगळ्यात महत्वाचं की दोन्ही बाजूनं नाक झटकायचं. इथं आपण असतो त्यावेळेला या पद्धतीनं असं केलं तर नाकातलं पाणी जात नाही. मानेला झटका दिला की पाणी सायपून निघून जातं झटक्यात. पाणी जर राहिलं त्याच्यामध्ये तर थोडीशी सर्दी होण्याची शक्यता असते. आपल्याला वाटतं पाणी निघून गेलं, पण पाणी सहजासहजी निघून जात नाही. थोडंसं त्याला मानेला लयबद्ध असं असं करायचं नाही, ते मान झटकली पाहिजे. मान इकडे गेल्यावर ते झटका बसत नाही, मानेला असा असा झटका बसला पाहिजे. तुम्ही काय करणार, असं होतंय ते लक्षात काय चुका लक्षात येत नाहीत, त्यामुळे ते करायचं नाही. मानेला असं उभं राहिलं की आणि मग जे पाणी येतं ते पुसून घ्यायचं. 2-3 वेळा मानेला असा लयबद्ध झटका द्यायचा आणि ते मान मग परत नाकातलं सगळं पाणी मोकळं होतं. त्यावेळेला आपलं सगळं साहित्य घ्यायचं, इथं याचं शेवटीचं पश्चात कर्म आहे ते शवासन आहे. प्रत्येकानं 5 मिनिटं शवासन करून मगच आपल्याला जायला परवानगी आहे, तोपर्यंत कुणी जायचं नाही. मी जाऊ का तिथनंच म्हणायचं नाही, ग्राउंडवर सगळं आपण असणार आहोत. तिथं फक्त आता पाण्याची बाटली आणि तुम्ही आणलेला रुमाल तेवढं घ्यायचं आहे आणि सगळ्यांनी जायचं. तिथं आपल्याला निवांत आणि सगळी क्रिया करता येते.
चिखला लावून जाणार सगळं.
<laughs> हा पटकन चला,
काय काय 6:45 वाजले, उशीर होणार.
खाली टेकून देऊ नका, खाली टेकून देऊ नका.
गरम पाणी फक्त टाका, गरम पाणी,
इथे धरा, सगळ्यांचं गरम पाणी होता.
गरम पाणी टाका.
हा
सरना भाजू नका म्हटलं पाणी फक्त.
असू दे, टाका टाका. ते पुन्हा
या बराबर, या बराबर, जरा लवकर.
गरम पाण्याच्या बाटल्या काढा आणि त्यात वता जरा.
अर्ध पातील घेऊन परत आणि होता नाही होत. पहिल्या टप्प्यात
पाणी कमी कमी पडतो.
काय होतं, हे असं ते राळ साठते.
ए ती ही कुठं आहे? मनीषा पाटील पाणी आणले का? कुठं आहे?
ठीक आहे इथं. <laughs>
हो, देवापुरे मॅडम, देवापुरे मॅडम करणार आहे जलनेति.
या इकडे, इकडे या,
कुठं आहे तुमचं पाणी?
या लवकर. ठीक आहे, इथं आहे, इथं आहे, तयारच आहे. या या, दोन्ही बाजून हलवा पाणी, सगळं पाणी हे करा.
करेपर्यंत तुम्ही पाणी नाही कुठे नाही
एवढं नको पुढे, एवढा बाद झाला.
नाही बघू एक पाणी जरा जरा एकदम थोडं. हा बस.
पाहिजे मी टाकू.
हॅलो,
ओ
ओ सर, तुषार सरांची आदर्श अवस्था आहे, त्यांना घ्या की.
होय.
घ्यायचं आहे की घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, थोडस हात एका गुडघ्यावर ठेवा आणि नाकाला जी तुटीला ते डाव्या नाकपुडीला पहिल्यांदा लावा, म्हणजे एकत्र व्यवस्थित दिसते सगळ्यांना.
बंद करायचं लगेच, तुम्हाला पाणी परत नाही, परत येऊ
डाव्या नाकपुडीला लावा, बसवा बसवा. हा, आणि तोंड उघडा, तोंड उघडा, तोंड उघडा.
बघा ते मॅडमचं बघा.
हे बघा प्लेट सुरू झालं बघा, पाणी सुरू झालं लगेच. त्याला गालावर येऊन देत नाही. पांडुरंगचं पण सुरू झाले. रुमाल आहे का? हा, रुमालापासून थोडं पाणी अँगल करत असताना गालावर, ते गाला येऊन द्यायचं नाही. हे जे आता दोन क्रिया सुरू आहेत त्या 100% बरोबर, त्याला 10 पैकी 10 मार्क.
बदलाय
तोंडाने श्वास सुरू आहे आणि अँगल जो आहे
बस मॅडम, बस करा. दुसऱ्या बाजून दाखवा, दुसऱ्या बाजून.
हा सहज येतं, काय अडचण नाही. मनीषा गडबड करू नका, अँगल बरोबर येऊ दे, गडबड करायचं नाही.
पाटील सावकाश.
हा हा, तोंड गालाकडे जाऊन द्यायचं नाही, गालाकडे.
तोंड बघा कसं उघडा तोंड. जर तुम्ही एक
हा बरोबर, हा बरोबर, पडत राहू दे पाणी.
हा श्वास चालू ठेवा, श्वास रोखायचा.
हे बघा डॉक्टर मॅडमचं बघा, पांडुरंगचं बघा, अगदी सहज सायपन पद्धतीने पाणी पडत राहतं. त्याच्यात फक्त अँगल जो आहे तो खाली जास्त न्यायचा नाही, खाली गेले की ते गालावर जातं. एकदा लक्षात येते, हळूहळू पडायला लागतं. त्यावेळेला
ज्ञानेश्वर बघतेल्यांना प्रॉपर काढा, बघतेत का नाही?
हात हळूहळू हळू उचलत राहायचा आणि ते मग पाणी बरोबर जातं एक सारखं. बघितलं का सगळ्यांनी लक्षात? आता ह्या हा हा हा
छान केलंय बघा.
आता हे जेवढं करण्याचं महत्वाचं नाही, त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं
पुढची क्रिया बघा महत्वाचं. आता ते बाजूला ठेवा. हा
या मनीषी पाटील
जरा वर, हा जरा काय
जास्त लय नको.
पण लय खाली जाऊन. हा मानाला झटका बस, मानेला झटका बसू दे. हा
पांडुरंग
मानेला झटका बसू द्या. शुद्धिक्रिया ही सोपी आहे. अजून वमन झालं कळेल, वमन मग तर आतनं काय काय पडते ते कळेल.
पांडुरंग काय
ते अजून वमन करायचं आहे, हे सुरुवात आहे. शरीर जेवढं आपण शुद्ध होईल तेवढा फायदा आपला. या इकडे मागे या, ह्या ग्रुप तेवढा मागे या. हे वगरण पाणी द्या, नाकपुडी टेकवा आणि हळूहळू कोपर उचलत राहायचं आहे. हा डावा ठेवा आणि उजव्या नाकपुडी पहिल्यांदा नाकपुडी असा तुटी टेकवा, तिची तुटी टेकवा, दोन्ही बाजून बरोबर अँगल करा. हा सावकाश, आणि हात उचलत राहायचं, मान जरा जरा जरा. हा बस बस, लय करायचं नाही. हा येते बघा, हे बघा इकडे बघा, पहिल्या प्रयत्नामध्ये सुरू आहे मुळे मॅडमचं. हा गालावर जाऊन द्यायचं नाही, गालावर गेलं तर जाऊन द्यायचं नाही गालावर. हे बघा यांचे एक नंबर. हे पांढरा इथं बघा, इथं बघा. हा ओके, तोंडाने श्वास घ्या, तोंडाने श्वास घ्या, तोंडाने श्वास. लय बघू नको वर, खाली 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 बघायचं, खाली बघायचं. हा हे बघा, हे इथं बघा एक नंबर आहे.
तोंडानं तोंडानं श्वास, हात उचलत राहा, गालाकडे जाऊन द्यायचं. हा बरोबर आले तर तो थेंब थेंब आहे, हा बरोबर आहे, एकदम बरोबर आलं ह्यांचं. फक्त गालाकडे जाऊन द्यायचं. जरा तोटी मागं वडा, जरा मागं वडा, हा जरा आज जाम घालत नाही, जरा जरा मागं वडा,
घ्यायचा तोंडाने श्वास घ्यायचा.
जरा मागं वडा, हा पडू दे हळूहळू. नंतर ते फास्ट दुसऱ्या एखाद्या नागपुडी खाली वाका, जरा खाली वाका, पात्र माग वडा, पात्र जरा माग, बरोबर आहे, एकदम बरोबर. त्याला सर मोकळं करा जरा, आला बरोबर, एक एक जमतंय.
आता नंतर पश्चात
दुसऱ्या दुसऱ्या बाजून करा, हा लगेच नाही, दुसऱ्या बाजून एकदम बरोबर.
संपलं सर एक.
घ्या की दुसऱ्या बाजून, ते नाकात ना जरा माग वडा, तुटी तुटी माग वडा, तुटी माग वडा, जरा माग वडा.
एकदा याला नागपुरी नाही तीच एक भांडे एकीकडे सपायचं परत दुसरा आणायचं.
गालावर गेलं नाही ते गालावर जाऊन द्यायचं नाही. शशिकांत इथे जरा बघ, गालाकडे जाऊन द्यायचं नाही. चालेल का एका बाजून, दुसऱ्या बाजून आता गालावर येतं ते थोडस अँगल बघ आणि खाली वर जरा वर घ्यायचा हे, हा हाताचा असा,
या लागले. हाताचा घ्यायचा का? बघा हा सर, आता सर झाले बघा.
हा मान अजून जरा खाली, हा मान खाली इकडे असं इकडे, हा बस. आता उचलत राहा फक्त हात उचला, हा थोडं
लावून नाही आलं नाही पाहिजे. तोंड उघडा, तोंड उघडा ना. हा, श्वास घ्या तोंडाने.
हाताने हात उचला फक्त आता, हा खाली जाऊन द्यायचं नाही, बस बस. गावावर जाते नाही ते असं करता तुम्ही जास्त, ते असं ठेवा, हे इकडे खाली असं केलं की इकडे ते, हा मान खाली, हे अँगल आहे तो असं सरळ खाली असं केलं की गालावर जातं, असा खाली पाहिजे.
खाली होते का? तिरका म्हणजे खाली होते.
हम्म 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 दोन्ही बाजून झटका, नाक झटका.
हा,
आता तोटी बसवा, तोंड उघडा, तोंडी बसवा, मान मान खाली अजून, मान खा, हा बस, तोंड उघडा, हात उचला.
जमलं का? पण जरा थोडं अँगल येऊ, थोडं जसं जसं पाणी संपत तसं पोकळ वरती उचलायचा, म्हणजे
आता बरोबर आहे, ते पडतंय, ते पडत राहू दे, एकदम बरोबर आलेलं आहे.
म्हणजे हे होणार.
पूर्ण संपू दे पाणी, संपू दे पाणी, बसवा आणि खाली बघा, तोंड श्वास चालू ठेवा, अजून मान जरा इकडे वर, हा बस. दोन्ही बाजून झाले का? आता ते ठेवा बाजूला, खाली नाक झटका, नाक झटका,
आश्चर्य वाटत.
हा एक वर नाही न्यायचं, एक नाही, हा.
छान केलंय.